नमस्कार मित्रांनो, तर आजचा खूप महत्त्वाचा विषय की विहीर खंदाची बोर घ्यायचा आहे, पण आपल्याला पाणी बघायचे. तर पाणी तर पानाड्या करून प्रत्येकजण बघतोय, पण आपले आपण सुद्धा घरी आपली जी संशय असतोय लागतो का नाही, तर आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण घरच्या घरी सुद्धा आपण पाणी बघू शकतो. तर आज उद्या परवा दिवशी आपण तीन टाईपचे व्हिडिओ टाकणार आहे, तीन प्रकारे पाणी बघण्याचं. तर आज दगडावर पाणी कसं बघायचं ते सांगणार आहे, तर दाखवणार आहे सगळा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि व्हिडिओमध्ये आपल्या नवीन असाल, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि तिन्ही प्रकारे कसे पाणी बघतात ते पण तुम्हाला बघायला मिळतं. तर आज दगडावर हातावर असा दगड ठेवून पाणी दाखवणार आहे तुम्हाला कसं बघते ती. तर हे विहीर आहे पाठीमागं बोर पण आहे एक, तर त्या दोन्ही पण ह्याचं दाखवणार आहे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो बघा, इकडं मी एक दगड हुडकून काढला, असा जास्त गोल पण नाही बरं का, परंतु ह्याच्यापेक्षा गोल तुम्ही दगड हुडकून घ्या, कारण इथं तर मला गोल ह्याच्यापेक्षा दगड गवसाना झाला, त्याच्यामुळे ह्याच्यावरच तुम्हाला मी ट्राय करून दाखवतोय. तर तिकडे एक त्या तिथं बघा, तिथे एक बोर्ड आहे ते, तर त्या बोर्डापाशी आपला बोर आहे आणि त्यात मोटर अडकली होती म्हणून काढून टाकले पसारा सगळा बाहेर, पण पाणी त्याला भरपूर आहे. एप्रिल महिन्यापासून फुल चालतोय तो. आणि ही पाठीमागं आपली विहीर आहे, तर ह्याचं पण दाखवतो आणि तिचं पण दाखवतो. ती झाकरीत पाणी बोरचं आणि ही विहिरीचं ते उघड पाणी तुम्हाला दाखवतो मी सगळं, पाणी आहे का नाही खाली आणि इकडं दगड उभारतो का नाही. तर चला मग बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर ही दगड आहे बघा असा, तर ही दगड आहे का, तर दगड असं तळ हातावर घ्यायचा आणि चालायचं. तर आधी जर तुम्हाला तिकडे नेतो बोरकडं, तर चला बोरकडं जाऊया आपण. तर आता इथं आपला बोर आहे, तुम्हाला दाखवतोय मी. आणि हे बोर आता सध्या आपलं बाहेर काढून ठेवलेलं आहे बघा, हे बघू शकता. हे आपलं ह्या बोर्डाखाली बोर आहे आणि तिकडं ते आपलं सगळं मटेरियल त्या नळ्या बिळ्या तिथं त्या चवाळ्याखाली झाकून ठेवल्यात. आणि हे बोर्ड आहे आणि इथं बोर आहे, ह्याच्या खाली बोर आहे. तर आपण चौकून त्याच्या हिंडून दाखवतो तुम्हाला. तर बघा आता हे हातावर दगड असा घ्यायचा आहे, बघू शकताय. आता मी चलतोय, तुम्ही दगडाकडे लक्ष द्या थोडं. तर आपण बूट बीट काही काढलेलं नाही. तर बघू शकता इकडून आता किती झरी ती दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता इथे एक मोठा झरा गावसाला ह्याचा. तर थोडं लांबून हिंडू, त्याच्यामुळं आपल्याला समजन की झरी आली तर कुंकून काय झाली ती. तर जवळ असल्यामुळं तेवढा हे व्हाय ना दाखवू नाही. तर बघू शकता इथे एक झरा आहे हे. तर आता हे असा झरा तिकडे गेलेला असावा आणि आता इकडून पाणी आहे, त्याच्यामुळे आपण तिकडल्या साईडनं दाखवतो तुम्हाला.
बघा आता इकडून एक झरा इथं, ते दाखवतं का नाही तुम्हाला आता दाखवतो का बंद पडलाय कोणाला माहिती. तर हे बघू शकता या ठिकाणी उभारला दगड, म्हणजे ह्या ठिकाणी एक झरा आहे बघा. तर तुम्हाला इकडून असं दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, बघू शकता. तर मी हात उचलीत नाही काही नाही, हा डबल तुम्हाला दाखवतो पाय ठेवून, बघू शकता. तर मागं सरलोय, अजून एकदा दाखवतो तुम्हाला, पुढे सरतोय आता, बघू शकता. तर दगड पडला म्हणजे शंभर टक्के पाणी. आणि विहिरीचं तुम्हाला आता उघड पाणी दाखवतो, आता बोरवर जाऊन पण दाखवतो तुम्हाला. तर बघा आता हे बोर आहे आपल्या इकडं, तर बघा इथं जातोय, बघू शकता दगड पडला. हो का, पाय हलवा लागतो, त्याची आर्थिंग येत नाही. तर दगड पण व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं दिसत नाही बघा. बघू शकता दगड पडायला, तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण बघू शकता. आता विहिरीचं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला आधीवर मी खाल्ली जरी दाखवतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तर बघा मी इकडून उभा आहे आणि तिकडून आपला रहाट आहे, तर आपण रहाटाकडून तुम्हाला दाखवणार आहे आणि इकडून तिकडला व्ह्यूज दाखवतो आधीगर. तर बघा तिकडे रहाटाकडून तुम्हाला मी दाखवणार आहे आधीगर असं दाखवतोय आणि पुन्हा नंतर तुम्हाला समजेल. आणि हे बघा इकडून खाली इकडे बघू शकता, आता तुम्हाला मी दाखवतो झूम करून थोडं. तर पाणी दिसतंय का तुम्हाला बघा इकडं. तर इथं पाणी बघा, बघू शकता हे इथून पाणी खाली गळतंय. तर तिकडल्या साईडनं तुम्हाला दाखवणार आहे आता. तर इथं बघू शकता ह्या चोलीच्या तिथं किती असं पाणी गळालेलं आहे, बघू शकता हे. तर हे पाणी गळालेलं आता मी झूम करून दाखवले, त्याच्यामुळे जास्त हलतंय. तर बघू शकता इकडून पाणी गळतं, तिकडल्या साईडनं आता तुम्हाला दाखवतोय. तर बघा व्हिडिओ. तर बघू शकता इकडे तुम्हाला पाणी पडायलेलं दिसतंय बघा, ओली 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 थेंब थेंब पडतंय. तर तिकडल्या साईडनं जाऊन तुम्हाला दाखवतोय मी आता. बघू शकता खाली पाण्यामध्ये सुद्धा पडायलेलं पाणी दिसतंय तुम्हाला. तर बघा आपल्याला आता तिकडे राठाकडून जायचं, तुम्हाला इकडून मी दाखवलंय पाणी गळायलेलं आणि आता त्या राठाकडून जाऊन आपल्याला दाखवतो मी तुम्हाला. तर आता घेतलाय आपण डाव्या हातात दगड. तर बघा तुम्ही आता पाणी कसं दाखवतोय तुम्हाला, बघू शकता. आता इथं उचलायला पाहिजे थोडा थोडा तरी, कारण जास्त पाणी नाही विहिरीला, परंतु थोडं उचलायला पाहिजे दगड. बघू शकता उचललाय दगड, बघू शकता उभा राहिला का नाही दगड बघा. तर असा होता दगड. आणि तुम्ही दगड बघा, तर दगड जोडून दाखवतो तुम्हाला. बघा आता दगड, बघू शकता दगड पडला. तर ह्या विहिरीला आमच्या खाली पण पाणी सांगितलेलं आहे बरं का, पण पंच्याहत्तर किंवा पासष्ट फूट करा म्हणलेलं आहे ती. तर आमची तेवढी नाही, पन्नास फुटच विहीर आहे. मग खाल्लं पाणी असेल जास्त त्याच्यामुळे दाखवतोय, वरलं तर थोडंसं काय, पण बघा बघू शकताय. तर मागं सरून पुढे येतोय बघा मी. तर बघा डबल जवळून दाखवतो तुम्हाला दगड, हे बघा. तर त्याच जागेवर आलं की बराबर ही व्हायला लागले बघा. आता इकडे सरकतो असं बघा तुम्ही, मागं विहिरीचा आणि इकडे हात बघा, बघू शकता पडला. तर डबल बघा इकडे सरकतो, त्या जागेवर आलं की बराबर दगड पडतोय. तर बघा अजून व्यवस्थित म्हणजे तुम्हाला पण समजून आहे का. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण पाणी बघू शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू उद्याच्याला दुसऱ्या नवीन पद्धतीसोबत, दुसऱ्या पद्धतीनं तुम्हाला उद्या दाखवतो व्हिडिओ कसं पाणी बघायचं ती. तो.